आणखी एक पवार पुतण्या राजकारणात. पवार घराण्यातील नव्या वारसदाराची चर्चा. कोण आहेत युगेंद्र पवार? राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर पवार घराणंही राजकीयदृष्ट्या विभागलं गेलं. अजित पवार, पार्थ पवार एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार अशी विभागणी झाली. त्यात आता पवार घराण्यातील आणखी एक पुतण्या, तरुण चेहरा राजकारणात उतरण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या सख्या भावाचे सुपुत्र युगेंद्र पवार शरद पवारांना साथ देण्याची शक्यता आहे. कुस्ती स्पर्धा आयोजनाच्या निमित्तानं युगेंद्र पवार यांच्या राजकारणातल्या एंट्रीची चर्चा सुरू झाली आहे. कोण आहेत युगेंद्र पवार, पाहूयात. युगेंद्र पवार हे शरद पवारांचे नातू आहेत. अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते सुपुत्र आहेत. बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे ते अध्यक्ष आहेत. फलटण तालुक्यातील शरयू खाजगी साखर कारखान्याचं काम ते पाहतात. याशिवाय विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेचे ते खजिनदार आहेत. युगेंद्र पवार हे नेहमी शरद पवारांसोबत असतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र हे सिल्वर ओकवर शरद पवार यांना भेटायला गेले होते. युगेंद्र पवार सातत्यानं शरद पवार यांच्यासोबत असल्यानं ते त्यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.
युगेंद्र पवार हे बारामतीत अत्यंत सक्रिय आहेत. बारामतीतील सामाजिक कार्यक्रमातही ते सक्रिय दिसतात. त्यामुळे ते लवकरच शरद पवार गटात सहभागी दिसतील अशी चर्चा होती. मात्र आजच्या कुस्ती मैदानाच्या आयोजनामुळे ही चर्चा अधिकच रंगली. जावेद मुलानी, Zee 24 Taas, Baramati.